नमस्कार मित्रांनो, मी Shrikrushna Aswar आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर नवरात्राच्या या पावन पर्वावर आज मी आलो आहे जळगाव तालुक्यातील व shirsoli गावाजवळील अतिशय प्राचीन असलेले पाचदेवी मंदिराच्या दर्शनाला. तर चला ते मंदिर कसे आहे आणि तेथे काय काय आहे ते नक्की बघूया. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पाचदेवी मंदिर हे जळगावपासून 7 ते 8 आणि shirsoli गावापासून 3-4 किलोमीटर अंतरावर असून हे मंदिर अतिशय पुरातन काळापासून या मंदिराचे वास्तव्य आहे असे काही जाणकार लोक सांगतात. shirsoli आणि मोहाळी गावालगत असलेल्या डोंगराच्या पायथ्याशी नैसर्गिक आणि अतिशय रमणीय वातावरणात या मंदिराचे स्थान आहे. भाविक लोक नवरात्रामध्ये या ठिकाणी पाचदेवीच्या दर्शनाला येऊन आशीर्वाद घेतात, देवीला नवस करतात. नवसाला पावणारी देवी म्हणून ही देवी प्रसिद्ध आहे. तर बघा, आज घटस्थापनेचा दिवस असल्यामुळे shirsoli येथील भाविक येथून प्रज्वलित ज्योत घेऊन जात आहेत. तर चला आता आपण पाचदेवी मातेचं दर्शन घेऊया. तर बघा, अतिशय सुंदर असं या ठिकाणी पाचदेवी मातेचं मंदिर आहे. मंदिराच्या आत जाऊन आता आपण पाचदेवी मातेचं दर्शन घेऊ. बघा किती सुंदर आणि आकर्षक या ठिकाणी पाचदेवी मातेची मूर्ती आहे. मंदिरासमोर ही नारळ फोडण्याची जागा आहे. इथे भाविक लोक नारळ वगैरे फोडतात आणि त्याच्याच बाजूला पाचदेवी मंदिराच्या समोर महादेवाचे मंदिर आहे. तर आपण आतमध्ये जाऊन महादेवाचे पण दर्शन घेऊ. तर हे आहे महादेवाचे पिंड. महादेवाचे दर्शन आता आपण घेतले. तर त्याच्याच बाजूला आहे भैरवनाथाचे मंदिर. तर त्या मंदिराचेही आपण आता दर्शन घेऊया. तर हे आहे भैरवनाथाची अतिशय सुंदर मूर्ती. तर अशा प्रकारे मंडळी आपण या ठिकाणी पाचदेवी मातेचं दर्शन घेतलं. तर पाचदेवी मातेच्याच मंदिराच्या बाजूला हनुमंतरायांचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, त्याचं बी आपण दर्शन घेणार आहोत. बस कर का.
घेऊया.
हे ते मारुती मंदिराच्या समोर तुळशीचं वृंदावन आहे आणि त्याच्या आजूबाजूला लोखंडाची जाळी केलेली आहे. हे मारुती मंदिर आहे. तर आपण आता मारुतीचे पण दर्शन घेऊया. अतिशय सुंदर असं या ठिकाणी मारुतीची मूर्ती आहे. त्याच्या बाजूला हनुमान चालीसा आहे आणि आरती पण आहे. आता आपण मारुतीरायांचं दर्शन घेतलं. आता मंदिराचा परिसर पाहू. ही मंदिराचे वस्तू ठेवण्यासाठी रूम आहे. त्याच्या बाजूला पिण्याची पाण्याची व्यवस्था केली आहे, कारण येथे दरवर्षी भंडारा असतो, नवसाचे कार्यक्रम, लग्न समारंभ अशा प्रकारचे कार्यक्रम होत असतात. आणि हे बघा, अशा प्रकारचा अतिशय सुंदर असा परिसर पाचदेवी मातेचा मंदिराचा आपल्याला दिसत असतो. तर आज घटस्थापनेचा दिवस असून हे सर्व भाविक मंडळी या ठिकाणी पाचदेवी मातेच्या दर्शनासाठी आलेले आहेत. पाचदेवीच्या पाठीमागे ही पाण्याची विहीर होऊ शकते. अशा प्रकारे नवरात्राच्या पर्वावर आपण पाचदेवी मातेचं दर्शन घेतलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.